नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की वेल्वेटपासून सुंदर लटकन कसं तयार करायचं. तर हे बघा, मी 3.25 इंच ह्या साईडला असं आडवं आणि उभं 3.25 इंच असं कापड घेतलेलं आहे वेल्वेटचं. आता याच्यापासून आपण खूप छान लटकन तयार करणार आहोत. तर हे बघा, हे असं त्रिकोणी असं करून घ्या आणि ह्याला पूर्ण अशी टीप मारून घ्या अगोदर सुरुवातीला. आणि नंतर इथं तुम्ही आता हे मी अशा कलरची साडी आहे आणि त्यामुळे ह्याला अशा प्रकारची फ्रिल करून मी लावणार आहे. तर हे बघा, हे बारीक अशी ह्याला अशा बारीक बारीक चुन्या घ्या तुम्ही. हे बघा, अशा बारीक बारीक जवळजवळ अशा छान एकसारख्या चुन्या घालून घ्या. आणि हे असं इथं लावून घ्या फ्रिल अशी. एक्स्ट्राचं झालेलं कट करून टाका. आणि त्याला तुम्ही नॉट लावून घेऊया आपण. अशी इथं साईडने टीप मारून घ्या. व्यवस्थित त्रिकोण येऊ द्या, नाहीतर त्रिकोण व्यवस्थित आला नाही की तो आकार व्यवस्थित दिसत नाही. तर हे बघा, आता आपण असं उलटं करून घेऊयात. तर हे बघा, किती छान असं सुंदर असं लटकन तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे अशा पद्धतीनं तुम्ही लटकन तयार करू शकता. तर काय काय वेळेस आता कॉन्ट्रास्ट साडी आणि ब्लाऊज घालायची पद्धत आहे. तर हे बघा, हे ब्लाऊज असं होतं आणि ह्याला कॉन्ट्रास्ट साडी अशी आहे, त्यामुळं मी ऑरेंज कलरचं ह्याला फ्रिल तयार केलेली आहे. अशा पद्धतीनं सुंदर असं तुम्ही वेलवेट कपड्यापासून किंवा अगदी तुमचं कुठल्याही प्रकारचं कापड असू दे त्यापासून सुंदर असं तुम्ही लटकन तयार करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.